हे पोस्ट ऑफिस आणि या पोस्ट ऑफिस अंतर्गत येणाऱ्या दिग्रस येथे पोस्ट मास्तर सिंधू ताई बाबुदे यांनी 1 ते 1.5 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. लोकांच्या तक्रारीवरून त्यांना अटक पण झालेली आहे. परंतु काही खातेदार असे आहेत की त्यांनी परस्पर पैसे दिलेले आहेत. अनुषंगाने हा आक्रोश महिलांचा आलेला आहे. या अनुषंगाने काही प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. हे पिंटूजी देशमुख आहे. का सांगा ना आपण?
आज जो पोस्ट ऑफिसमध्ये सर्व दोन्ही गावातली महिला इथं आलेल्या आहे, मला असं वाटतं की आपण हा जो विषय आहे हा कुठल्याही पक्षाचा जातीचा न घेता हा जो विषय आहे मला वाटते सर्व इथं जवळपास सर्व कास्तकार आहेत. आपण सर्वांनी कास्तकारासाठी एकजुटीनं लढलो पाहिजे. जसं आता आमचे मित्र सागर उदानी सांगितलं की एकाच गावामध्ये एकाच माणसाच्या पासबुकवर पाच पाच जणांचे फोटो लागून ते वेगवेगळे खाते उघडलेले आहे. फक्त मला असं वाटतं की जसं महाराष्ट्रामध्ये जसं मतदार यादीचा घोळ आहे तसाच हा घोळ आहे, म्हणून याची सखोल चौकशी करून जे आमचे मजूर वर्ग आहेत, आमच्या आया बहिणी ज्या आहेत, यांचा सर्व जो कष्टाचा घामाचा जो पैसा आहे तो पोस्ट डिपार्टमेंटने आणि आपल्या जिल्ह्याचे जे कर्तव्यदक्ष पालकमंत्री आहे चंद्रशेखरजी बावनकुळे आणि त्याच्या डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत सर्व अधिकारी, त्यांनी याच्यामध्ये स्वतः लक्ष घालून सर्वांचा सर्व पैसा व्याजासहित त्यांना परत मिळवून दिला पाहिजे.
आपल्यासोबत सागरजी दुधाने आहे. का सांगा ना?
हे ज्या पद्धतीनं दिग्रसमध्ये आणि सिंधीमध्ये घोटाळा झाला त्याच पद्धतीचा घोटाळा इतरही गावात असण्याची शक्यता आहे, परंतु म्हाताऱ्या लोकांपर्यंत हा मेसेज गेलेला नाही. त्याच्यामुळे मला असं वाटते या लोकांसाठी तर आता आपण न्यायाचा लढा उभा केलेलाच आहे, परंतु या संबंधानं जिथे जिथे ग्रामीण भागात पोस्ट ऑफिस आहे तिथे जनजागृती करून तिथल्या लोकांना खाते चेक करायला लावण्याची सक्त गरज या निमित्तानं आहे आणि ते आपल्या माध्यमातूनही आपण करावी ही विनंती करतो.
आपल्यासोबत परत मानकर साहेब आहेत. का सांगा ना?
मी दिनेश मानकर. आमच्या दिग्रस बुद्रुक येथे हा जो पोस्ट ऑफिसतर्फे भ्रष्टाचार झाला आहे, आर्थिक घोटाळा झालेला आहे, याच्या आतापर्यंत जे एक महिना होऊन कालावधी लोटलेला आहे, याच्यात बरीचशी चौकशी झालेली आहे. परंतु चौकशी ह्या गोष्टी झाली आहे की ज्यांचे अकाउंट आहे, ज्याच्यात एंट्री आहे त्याची चौकशी झाली आहे. परंतु असे काही बरेचसे खातेदार आहेत की ज्यांनी पैसे दिले आहे पण त्यांच्याकडे आजपर्यंत पासबुक नाही आणि कुठलीही प्रकारची रिसिप्ट नाही आहे. त्यांचा हा मोठा प्रश्नचिन्ह उभा आहे की त्यांचं आता कसं होणार आहे. म्हणून आज आम्ही इथे जे पोस्ट ऑफिसला इथे सगळे खातेदार मिळून आलो होतो की आमची एवढीच मागणी आहे की पोस्ट खात्याच्या अधिकाऱ्यांनी यात पर्सनली लक्ष घालावे आणि त्या बाईला बघून घ्यावे की बा यांनी किती पैसे दिले आहे आणि त्या लोकांना ज्यांच्याकडे आज काहीच प्रूफ नाही आहे, कुठलंही डॉक्युमेंट्स नाही, कुठलंही पासबुक नाही, कुठलीही जमा केल्याची पावती नाही आहे, त्या लोकांना योग्य न्याय द्यावा यासाठी आम्ही पोस्ट ऑफिसला विनंती करतो आणि पारदर्शकतेने याची चौकशी करून त्या कष्टकरी शेतकरी लोकांना न्याय द्यावा अशी आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा करतो.
डिग्रस बुजरू इथे जो पोस्टाचा जो घोटाळा झाला, मी खात्रीपूर्वक सांगतो की इथले जे स्थानिक नेते आहे, आदरणीय चरणसिंगजी ठाकूर साहेब, बावनकुळे साहेब, जे काही कोणी पक्षाचे, प्रत्येक पक्षाचे जे पदाधिकारी आहे, त्यांनी हिरिरीने याच्यासाठी भाग घ्यायला पाहिजे की सर्व जे लोक आहे बिचारे हे गरीब आहे आणि शेतीचा एक एक पैसा जमा करून आज पोस्टामध्ये एक सेंट्रल गव्हर्नमेंटचं ऑफिस आहे आणि आपल्या आईवडिलावर किंवा मुलाबाळावर जे विश्वास नाही ठेवत, पण ते पोस्टावर ठेवतात. याच्यासाठी ठेवतात की आमचा पैसा हा सेफ राहील, पण सेफ न होता आज त्यांच्या पैशाची खरोखर राखरांगोळी झाली. म्हणून मी खात्रीनं सांगतो तुम्हाला की हे पैसे त्यांचे परत मिळावे आणि सर्व लोकांचे जे पासबुक आहे ते सुद्धा द्यावे. आणि मी तुम्हाला सांगतो भगिनींनो की इतका विश्वास नका ठेवू, कारण आपला पैसा आहे, आहे की नाही? आपला पैसा कसा जपणूक केली पाहिजे याची खरोखर तुम्ही खबरदारी घ्यायला पाहिजे आणि शासनाने सुद्धा येथे लक्ष घालायला पाहिजे, शेतकऱ्यांचे पैसे परत मिळायला पाहिजे. म्हणून मी हिरिरीने सांगतो की शासन हे आपलं मायबाप आहे आणि या मायबापाने आपलं खरोखर काळजी घ्यायला पाहिजे, आपला पैसा परत मिळाला पाहिजे, एवढंच बोलतो.
आपल्यासोबत नरखेड तालुक्यातील सरपंच मॅडम आहेत. शिंदी उमरी या पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा 1 ते 1.5 कोटी रुपयाचा घोटाळा झालेला आहे. आपल्यासोबत सरपंच बाई, काय सांगा आपण?
आमच्या इथे तो 1.5 ते 2 कोटीचा किंवा त्यापेक्षाही वर, कारण आमच्या आजूबाजूच्याही गावातील तिथे पैसा राहत होता. तर मला एवढंच सांगायचं आहे की जो आमच्या येथील लोकांचा जो नुकसान झालं आहे गरीब लोकांचं, तर यांना कुठलीही न्यायालयीन लढाई न लढता यांचा पैसा कसा परत मिळेल याकडे सगळे जे लोक आपल्या इथले जे आमदार साहेब आहे किंवा आपले इथले मंत्री महोदय या सर्वांनी याच गोष्टीसाठी सहकार्य करावं आणि यांना कुठलाही न्यायालयीन लढावा न लढवता यांना कुठल्या मार्गांना यांचे पैसे मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न करावे. कारण न्यायालयीन लढा जर लढतो म्हटलं तर या विषयासाठी खूप वेळ लागू शकतो. आणि हे सर्व जे गरीब लोक आहे यांच्या ज्या ज्या विषयासाठी यांनी पैसा फिक्स केला होता किंवा कुठल्या RDच्या स्वरूपात म्हणा किंवा फिक्सच्या स्वरूपात त्यांनी जो जमा केला होता यांचा तो कामी यायला पाहिजे, कोणी शिक्षणासाठी, कोणी त्यांच्या मुलाबाळांच्या लग्नासाठी, तर ते पैसे त्यांना परत मिळाले पाहिजे. यासाठी सरकारने आपल्याला सहकार्य करायला पाहिजे. आणि त्या दोन्हीही जे आपले पोस्टमास्टर जे होते सिंधू बाळबुदे किंवा आमच्या सिंधी येथील विनोद ठाकरे यांच्यावर योग्य ती कारवाई होऊन त्यांच्या प्रॉपर्टीचं काय विल्हेवाट लावून यांचा पैसा कसा वापस करता येईल यासाठी सरकारने लक्ष घालायला पाहिजे.
धन्यवाद मॅडम. बोलू समाप्त.
आपण बघू शकता की काटोल तालुक्यातील विविध पदाधिकारी यांची आपण प्रतिक्रिया घेतल्या आणि या प्रतिक्रियेमधून एक जन आक्रोश महिलामध्ये दिसून येत आहे आणि विविध प्रकारची चौकशी, SITची चौकशीसारखे चौकशी लावून पैसा वसूल करण्यात यावा अशी मागणी येथील आक्रोशकारी खातेदारांनी केली आहे. कुमल कुमरिया, Vidarbha Darpan News, काटोल.